वाटायची मग कोथमीर वाटू, मग ब- बेसन पीठ आटू. बेसन पीठ आटलं का मग थापेल वड्या करू. ताटावर घ्यायचे, या ताटावर घ्यावं बेसन, मिरची, लसूण, जिरे.
हं.
आता था थापेल वड्याला वाटायचं नाही का? हा, आता वाटीतो, मग थापेल वड्या करतो. तर थापेल वड्याला मिरची वाटू का?
पच कर.
मसाला काढीते, पाणी घेते, दे पाणी दे.
मग खायला मध्ये मध्ये
घेतलेलं आहे.
बरोबर. टाकू का?
हा, टाक ना, किती मोठं.
किती टाकू?
हा, बस बस.
हा, काय टाकलं होतं हे?
जिरे
जिरे किती टाकायचे?
टाकायचं काय मनान पाणी दर.
हे मसाला टाकायचा की याच्यात?
हा, टाक. टाकू पाणी.
हा. थांब.
मीठ टाकलंय, जिरे टाकलेत, मसाला टाकलाय. हा, पाण्याला उकळी येऊन ये.
उकळी येऊन द्यायची का पाण्याला?
हा, घालून घेते, मग टाकीते. कालू का?
काला काला.
पीठ का लावल्याने गाठी नसन ना होत.
आता टाकीते. पाणी दे मला. हॅलो, गरा गरा आता दे बाई पाणी मला.
हा.
झाकण ठेवू का आता?
झाकण ठेवून राहून दे आता, म्हणजे मग त्याच्यात तेल लावून आणि टाकायला.
खाली घेऊ का आता?
हा, खाली घे.
तेल लावून घ्यायचं का ताटांना?
हा,
तेलाने काय होतं?
निघ ना, निघतील.
हा,
आणि दे बा, बेसन पीठ टाकून आता याच्यात.
दर्शन.
टाकू का?
हा, लई जाड नको टाकू.
जे पाहून ते
पाण्याचा हात घ्यायचा का?
पाणी आण घे ग बाई. वड्या केल्या, वड्या थापितो आता आपल्यात. हा आता चिरण्या पडल्या. आता आता खोबरं टाकीतो, खोबरं टाकीतो ना, खोबरं ना कोथमीर. हा तर तीळ टाकीते. तीळ टाकू का?
हा हा
हा तीळ टाकीते.
हां. आता कापून घ्यायच्या का?
वड्या कापून घेऊ. वड्या कापू का? आता वड्या कापायच्या. धने घेतलेत, ल आलं घेतलंय, लसूण घेतलाय, कोथमीर घेतली, मिरच्या घेतल्यात, कांदा घेतलाय. आता काय लागत मग? खोबरं तळून घेतो. आता तळून घेतलाय मसाला. धने तळून घेतल्यात, आता मिरच्या तळून घेतल्यात, खोबरं तळून घेतलंय. आता खोबरं तळून घेतलंय. आता कांदा तळीतून घेते. कांदा भाजून घेतलाय. वाटीते कांदा वाटीते. हा कांदा वाटू का? कांदा आता खोबरं वाटीते. वाटून झाला, आता काढून घेते.
रेडी सगळं फक्त करायचं.
आता टाकीते, तळून घेते.
अगं तू खाती किती चितडे? नुसतं लिंबू पिळान खा, लिंबू पिळान खा त्यापेक्षा.
घेते. आता मसाला टाकीते, परतून घेते. टाकू का?
नाही.
आता मसाला परतलाय, पाणी टाकीते. आता आता गरम पाणी टाकू टाकू का? हा, टाकू का?
हां.
आता हलवून दिलं. हा.